नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जालना परभणी महामार्गावर गोर सेनेचा चार तास रास्ता रोको आंदोलन, भव्य जनसमुदायामुळे फाट्यावर ट्राफिक जाम. जालना परभणी महामार्गावरील वाटूर फाटा येथे गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीत जवळपास दहा हजार बंजारा समाज बांधवांच्या भव्य उपस्थितीत राजपूत भामटाची अवैध घुसखोरी थांबवायलाच पाहिजे व एस I T लागू झालीच पाहिजे व घुसखोरावर योग्य ती कारवाई करा यासाठी व इतर मागण्या शासनाने मान्य करण्यासाठी आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी विशेष करून पारंपरिक पोशाखधारी बंजारा महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविल्याचे पाहावयास मिळाले. या भव्य आंदोलनात जवळपास दहा हजार महिला, पुरुष व तरुणांचा सहभाग दिसून येत होता. सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत तब्बल चार तास चालू असलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे ट्राफिक जाम झाली होती. हा भव्य रास्ता रोको पाहून चर्चेला उधाण आले व पोलीस यंत्रणाही तैनात होती. मात्र हे आंदोलन एकदम शांततेत पार पडले. शासनाने याची दखल न घेतल्यास उग्र स्वरूप धारण करावे लागेल व हातात दंडुका घेऊन शासनाला धारेवर धरावे लागेल. यासाठी सर्व व्हीजेएनटी अच्या समाजाने सज्ज राहायचे व एस I T कशी लागू होत नाही हे पाहायचे आहे, अशी माहिती उपस्थित जनसमुदायास गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण देत होते. हे विराट रास्ता रोको आंदोलन पाहून काही सामाजिक संघटना व राजकीय पुढाऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला. या आंदोलनात हजारो समाज बांधवांसह गोरसेनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, पुढाऱ्यांची मोठी उपस्थिती होती.
तोंड काय शिवल्या जातात काय? अरे तुमच्यामध्ये अरे अरे तुमच्यामध्ये गोर बंजारा समाजाचं रक्त आहे की नाही? काय भेसळ झाले आहे का? जरा डोक्याला ठाण मारून बघून बघा की तुम्ही गोर बंजारा आहात की नाही.